आजचं जग धावपळीचं आहे, स्पीड, स्क्रीन आणि स्ट्रेस यामध्ये अडकलेलं. पण जर असं एखादं साधन असेल जे या सगळ्यातही तुम्हाला तुमच्याशी जोडू शकेल, तुमचं मन शांत करू शकेल आणि शरीर निरोगी ठेवू शकेल, तर हो, त्या शक्तीचं नाव आहे योग. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. 21 जूनला संपूर्ण जग जिथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतं, तिथे आपण मात्र या दिवसाच्या पलीकडे जाऊन योगाच्या खऱ्या अर्थाकडे पाहायला हवं. योग म्हणजे केवळ आसन नाही, तो एक विचार आहे, एक जीवनशैली आहे आणि एक शांततेची जागतिक भाषा आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत योग आणि त्याचं जागतिक महत्त्व, भारताने जगाला दिलेली ही अमूल्य देणगी आणि योग कसा बनतोय भारताचा सॉफ्ट पॉवर. योग हा शब्द संस्कृतमधील युज या धातूपासून आलेला आहे, ज्याचा अर्थ जोडणे असा होतो. शरीर, मन आणि आत्मा यांची एकरूपता साधणे हाच योगाचा खरा उद्देश आहे. योगाची सुरुवात हजारो वर्षांपूर्वी भारतात झाली. आपल्या ऋषी मुनींनी ध्यान, Pranayama आणि आसनांच्या माध्यमातून शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नती साधली. योग ही भारताची संस्कृती, परंपरा आणि विज्ञान याचा समन्वय करणारी देणगी आहे. 2014 साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र संघामध्ये योग दिनाच्या घोषणेसाठी प्रस्ताव मांडला आणि तो तब्बल 177 देशांनी सहमती दर्शवून स्वीकारला. हे भारताच्या सांस्कृतिक प्रभावाचं मोठं उदाहरण होतं. संयुक्त राष्ट्रांमध्ये योगावर बोलताना मोदी म्हणाले होते, योग म्हणजे केवळ व्यायाम नव्हे, तो आत्म्याशी, जगाशी आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. या पुढाकारामुळे 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित करण्यात आला. हा दिवस वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजेच समर सोल्स्टाइस असल्यामुळे तो मानसिक जागृतीसाठीही सर्वोत्तम मानला जातो. हे एका अर्थाने भारताने जगाला दिलेलं सांस्कृतिक नेतृत्व आहे, जे हत्यारांपेक्षा विचारांनी आणि जीवनशैलीने जिंकतं. इथेच आपण योगाच्या सॉफ्ट पॉवर म्हणून असलेल्या महत्वाकडे वळूया. सॉफ्ट पॉवर म्हणजे असा प्रभाव जो कोणतंही सैन्य किंवा राजकीय दडपण न वापरता विचार, संस्कृती आणि जीवनमूल्यांच्या माध्यमातून प्रस्थापित होतो. योग हे भारताचं सर्वात प्रभावी सॉफ्ट पॉवर साधन ठरतं. जिथे पश्चिमी देश फिटनेससाठी जिमकडे वळले, तिथे भारताच्या संपूर्ण जगाला एक शाश्वत, समतोल आणि सहजसाध्य जीवनशैली दिली योगाच्या माध्यमातून. आज जगभरातील 180 पेक्षा जास्त देशांमध्ये योग साजरा केला जातो. America, Germany, France, Japan, Brazil, अगदी आफ्रिकेतील अनेक भागांमध्येही योगाच्या लोकप्रियता वाढलेली आहे. अनेक देश योगाला त्यांच्या शालेय अभ्यासक्रमाचा भाग बनवत आहेत. हा केवळ भारताचा परंपरेचा सन्मान नाही, तो संपूर्ण मानवजातीच्या आरोग्याच्या दृष्टीने एक मोठा टप्पा आहे. योगाचे फायदे अगणित आहेत. शारीरिक दृष्टीने पाहिलं तर योगामुळे शरीर लवचिक राहतं, हाडं बळकट होतात, पचनक्रिया सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मानसिक पातळीवर योगामुळे चिंता, नैराश्य आणि तणाव कमी होतो. Pranayama आणि ध्यानामुळे मन शांत राहतं आणि झोपही सुधारते. इतकंच नव्हे तर योगामुळे भावनिक स्थैर्य निर्माण होतं. आपण आपल्या भावना नियंत्रित करू शकतो आणि अधिक समतोल जीवन जगू शकतो. शिवाय योग ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, जिथे आपण स्वतःच्या अंतरात्म्याशी जोडतो, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेतो.
आज अनेक शाळा, महाविद्यालय आणि कंपन्यांनी योगावर अंगीकार केला आहे. अनेक IT कंपन्या योग ब्रेक्स ठेवतात. विद्यार्थ्यांमध्ये मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी योगाच्या सत्रांचे आयोजन केलं जातं. हे पाहता असं वाटतं की योग आता केवळ मॅटवर बसून केलेला व्यायाम राहिला नसून तो जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. भारतासाठी ही एक अभिमानाची बाब आहे की आपली प्राचीन परंपरा आज संपूर्ण जग स्वीकारत आहे. पण हे केवळ गौरवापुरतं मर्यादित न राहता आपली जबाबदारीही तेवढीच मोठी आहे, ती म्हणजे योगाची खरी तत्व जगापर्यंत पोहोचवणं. कारण योग म्हणजे केवळ शरीर घडवणं नाही, तर जीवन समजून घेणं आहे. आजच्या या जागतिक योग दिनी आपण स्वतःला विचारूया, आपण दररोज फक्त 10 मिनिटे तरी योगासाठी देतो का? जर अजून सुरुवात केली नसेल तर आजचा दिवस हे बदल सुरू करण्यासाठी सर्वोत्तम आहे. एक आसन, एक Pranayama आणि एका श्वासातून सुरुवात करा. तुमचं जीवन नक्कीच बदलेल. योग म्हणजे भारताची जगाला दिलेली अशी भेट आहे जी कोणत्याही धर्म, वय किंवा देशाच्या सीमांमध्ये अडकलेली नाही. योग हे मानवतेचं प्रतीक आहे, जे शरीर, मन आणि आत्मा यांना एकत्र आणतं. चला, आजच्या या योग दिनी आपण एक संकल्प करूया. योग आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवूया. आरोग्यासाठी, शांतीसाठी आणि जगाच्या समतेसाठी योग करा, निरोगी राहा. जागतिक योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.